हे बघा, उकाला यायसाठी नवीन पद्धत. हवा एवढी आहे ना, उकाला येत नव्हता. आता लसूण आहे, हिरवी मिरची आहे आणि कोथिंबीर ठेचले. वरती घारी पण आले. आपली रेसिपी ना वास गेले मच्छीचा. तर जास्त नाही, दोन मिरच्या घ्यायच्या, थोडी कोथिंबीर टाकायची आणि लसणाच्या पाच सहा पाकळ्या. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि आजची लोकेशन दाखवतो मी तुम्हाला, बघा. सेटअप नंतर दाखवतो, पहिले लोकेशन बघा. आणि पाऊस थांबले तर पटापट तुम्हाला एक मी रेसिपी दाखवणार आहे आणि ते पण आपल्या बिल्डिंगच्या टेरेसवर आहोत आम्ही आता. आणि इथं सेटअप बघा कसा केला आहे, दाखवत आहे. हे बघा सेटअप बघा, सर्व टेबल वगैरे लावलेलं आहे आता. आणि आज आहे बुधवार, तर एक मच्छीची रेसिपी तुम्हाला दाखवतो. आमची इथे याला बोलतात निटोस, साधी सुधी भाषेन, आपले aagrikoli भाषेन निटोस. आणि मच्छी आणले मी येखरू, येखरू मासा आहेत, त्याचा निटोस करायचा आहे. बाकी आमचा आहे, आमचा दोघांचा श्रावण महिना नाही, त्याच्यामुळं फक्त बालाजीनं माझ्यासाठी बनवणार आहो मी. आणि हिचा आहे श्रावण महिना, तू नको खाऊ. हां चला आता सुरुवात करू आपण, नाही तर पाऊस येईल, गडबड होईल सगळी. करतो स्टार्ट मी. ठेवू मस्तपैकी कढाई. हवा जाम आहे यार, हवा भरपूर आहे. हे बघा, एंडिंगला टाकायचं आपल्याला खोबरं आणि सुरुवातीला लसूण आहे, हिरवी मिरची आहे आणि कोथिंबीर ठेचलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर गार्निशिंगसाठी एंडिंगला. आणि लिंबू, थोडा मच्छीला लिंबू लावायचा आपल्याला आता, आणि टोमॅटो. बस एवढाच आयटम. एकदम साधी सुधी रेसिपी आहे आपली, एकदम आगरी स्टाईल गावठी रेसिपी, सिम्पल. आणि आता मस्त की लिंबू लावून घेऊ. लिंबू लावला, आता मस्त थोडंसं मिक्स करून घेऊ, सगळ्याला लिंबू लागला पाहिजे. आता टाकू तेल. आता काय टाकायचा, आपली पेस्ट, लसूण मिरची ना कोथिंबीर. भाई हवा बघा, रास हवा आहे एकदम फुल प्रेशरची आहे. गॅस थोडी विजते म्हणून थोडा टाइम लागेल. पूर्ण बघा रेसिपी, एकदम साधी सिंपल. आता टाकू आपला aagrikoli मसाला. तिखट बनव, हा खाशील ना. आणि हल्दी आणि आहे थोडा गरम मसाला. हवा भरपूर आहे मित्रांनो.
पहिला थोडासा पाणी टाकलंय मी, कारण इथे प्रॉब्लेम आहे, गॅस एकदम फास्ट ठेवलेली आहे. ते ऑलरेडी ॲक्च्युली त्या तेला आणि मसाल्यामध्ये मच्छी टाकून थोडीशी परतायची असते, पण इथं ऑप्शन नाही आपल्याकडं, म्हणून आपण थोडासा पहिला टाकलाय पाणी. आणि आता ॲड करू मच्छी. आता करू आपला एकरू, एकरूचा बाव. आणि टाकू आता नमक स्वादानुसार. टाकू ना का बिना मिठाचा खाशील? <laughs> बघा उकाळा येत नाही लवकर, कारण इथे भरपूर हवा आहे, त्याच्यामुळे गॅस नीट नाही चालत. होईल थोड्या वेळात आपल्याला झाकण द्यायचं त्याच्यात. आता टाकू आपण टोमॅटो. आणि एकदम सिम्पल रेसिपी आहे, काय टेन्शन नाही याच्यात. आता फक्त घ्यायचा तुम्हाला उकाला आणि मच्छी शिजेपर्यंत ठेवायची आहे बस. आता आपण जुगाड करू काहीतरी, याच्यात टाकू कोथिंबीर, देऊ झाकण, तेव्हा जाऊन मस्त उकाला येईल. आता आपण पाणी थोडा वाढवू. कधी तुम्हाला एमर्जन्सी मच्छीचा असा कालवण बनवायचा असेल, निटोस बनवायचा असेल तर एकदम सिम्पल आहे, जास्त नाही, दोन मिरच्या घ्यायच्या, थोडी कोथिंबीर टाकायची आणि लसणाच्या पाच सहा पाकळ्या घ्यायच्या, ठेचायचा आणि ठेचा करून डायरेक्टली तेलात ॲड ॲड करून मसाला टाकून हळद टाकून तुम्ही ही रेसिपी एकदम सिम्पल फास्ट रेसिपी आहे ही, एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कशी बनली म्हणून. ही एकदम पारंपरिक जुनी रेसिपी आहे आमच्या वाडवडिलांपासूनची. दाखवतो मी तुम्हाला आता उकाळा आला का. मच्छी शिजत आली का जास्त हलवायचा नाही, नाही तर चुरा होईल मच्छीचा. एकरूचा जरा बाव चुरा होता. हे बघा उकाला यायसाठी नवीन पद्धत. हवा एवढी आहे ना उकाला येत नव्हता, आता छत्री खोलले, काय करू. आला आला उकाला आला, दूर बाहेर आला म्हणजे आला. व्हिडिओ संपूर्ण बघा, मजा येईल तुम्हाला. चला आता टाकू आपला खोबरा मस्तपैकी. कसा दिसतंय आमचा निटोस कमेंट करून सांगा.
हे बघा वरती घारी पण आले. आपली रेसिपी त्यांना वास गेले मच्छीचा तर बघायला आले, वरून जाते सारखी डोक्यावरून. आणि आता फायनल होईल आपली रेसिपी. बघा हवे मुलं पाहिजे तसा उकाला नाही, पण मच्छी प्लेन शिजलं एकदम फायनल झाले, कारण उकाला आपण घेतलाय ना. बघा आता टाकू वरून थोडी गार्निशिंगसाठी कोथिंबीर, न करू फायनल. चला दादा फायनल झाली रेसिपी आपली निटोस. आणि करू गॅस आता बंद. अख्खी गॅस पूर्ण नॉब खोललेला बघा, हवा जेवढी आहे का उकालाच येत नव्हता.
गाईज, कशी वाटली आमची रेसिपी कमेंट करून सांगा. आता पप्पा आणि मी खाणार, तुम्ही कमेंट करून सांगा कशी वाटली रेसिपी.
चला मंडळी, आता ही रे रेसिपी झालेली आहे. हा व्हिडिओ इथे संपवू आपण. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी नक्की ट्राय करून बघा. Thank you.